Kanta Laga girl अभिनेत्री शेफाली जरीवालाचं बेचाळीसाव्या वर्षी निधन. मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. काटा लगा या गाण्यातून लोकप्रियता मिळवलेली अभिनेत्री शेफाली जरीवाला हिचं निधन झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार बिग बॉस फेम शेफालीला हृदयविकाराचा झटका आला होता. तिला मृतावस्थेत मुंबईतील बेलेव्ह्यू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, अंधेरी येथे आणण्यात आलं होतं. शेफाली बेचाळीस वर्षांची होती. शेफालीला तिचा पती अभिनेता पराग त्यागीने तातडीने रुग्णालयात नेलं. पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं आहे. तिच्या मृत्यूची पुष्टी झाल्यानंतर तिचा मृतदेह पोस्टमार्टम तपासणीसाठी कूपर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. शेफालीच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर चाहत्यांना धक्का बसला आहे. शेफालीचं निधन झालं यावर विश्वास नसल्याच्या कमेंट्स चाहते करत आहेत. अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट करून तिला श्रद्धांजली वाहिली आहे. शेफालीला काटा लगा या गाण्यातून प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. तिने अभिनेता पराग त्यागीशी लग्न केलं. पराग व शेफालीने नच बलिये या डान्स रिॲलिटी शोमध्ये भाग घेतला होता. तसेच शेफालीने सलमान खान, अक्षय कुमार आणि प्रियंका चोप्रा यांच्या मुझसे शादी करोगी या चित्रपटात खास भूमिका केली होती.